कला, काय झालं ग? इतकं अर्जंटली का बोलावलं मला? हा, मी जरा वावरात पाईपाचं काम करत होतो, पाईप इकडले तिकडे करत होतो, चण्याला पाणी देत होतो. का बरं तू इतकं मला अर्जंट बोलावलं? काय काम आहे एवढं सांग मला, मी काम करतो.
तुमचे पाईप गेले नालीत, खड्ड्यात, नाल्यात, I don't know. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही तुम्ही काय म्हणत होते मला, आपलं लव सक्सेस होणार, मी माझ्या आईला समजावून सांगणार, माझा आई माझा ऐकते, अशातल्या काही गोष्टी तुम्ही सांगत होते. तुमच्या आई माझ्या घरी येऊन विविध प्रकारची काय काय माझ्याबद्दल फकायला नाही केलं तुमच्या आईनं, काय सांगू तुम्हाला. असंच जर तुमच्या आई माझ्या घरी येऊन जर सांगणार तर माझ्या घरातले मला घरात राहू देईल का? आ, उद्या करायचं लग्न आजच करतील माझं लग्न, मग मी काहीच करू शकणार नाही, माझ्याकडे ऑप्शनच नाही उरणार. तुमच्या आईला सांगून ठेवा, असले काही बदनामा माझा करू नका म्हणा. दुसऱ्याच्या सांगणीवर माझ्या बदनाम्या करताय त्या शोभते का त्यांना?
अरे वा, तुझ्या घरी आई आली ती?
मग माझ्या घरी आलती, इतक्यानं बरं झालं माझी वहिनी, माझा दादा घरी नव्हता. शांताबाई, गंगा काकू, पार्वती काकू, रश्मी काकू एवढ्याच जणी होत्या आणि एक माझी आई, एवढ्या जणी होत्या, त्यांनी सांभाळून घेतलं म्हणून बरं झालं. तुमच्या आईनं काय काय सांगितलं, बँकेत आला म्हणे, हा म्हणे त्या दिवशी तर तेही सोबत होती म्हणे, हे म्हणे जेव्हा तेव्हा म्हणे माझ्याच मुलाच्या गाडीवर जाऊन बसते म्हणे, इली दुसरी गाडी भेटत नाही काय म्हणे, एवढंच गाडीवर घुमाचा शौक आहे तर स्वतःच्या घरी गाडी घ्याव म्हणे, काय काय नाही बोलली तुमची आई. बाप रे, फोन लावते म्हणे, नेऊन सोडासाठी फोन लावते म्हणे. इतकं सगळं कोणा सांगितलं तुमच्या आईला? नाही कोणा सांगितलं?
अरे बा, असं कसं? मी ना आईले म्हटलं होतं नको जाऊ नको जाऊ. अरे आईले भडकवणाऱ्या त्या काजल आणि कमला या दोघीच जणी आईले भडकवणाऱ्या आहे. कलावती, कसं सांगू तुले आता? आता मी ना तर आईले व्यवस्थित समजावण्याचा प्रयत्न केला. आई थोडीशी रागात होती, 1.5 लाख रुपये कुठे गेले कुठे गेले, तिला काही मी व्यवस्थित सांगितलं नाही, फिरव फिरव गोष्ट सांगितली तर समजून गेली का बा सांगायला तयार नाही आहे. तर आई थोडीशी रागात होती, रागात आहे म्हटलं बा आता आईला सध्या काही सांगत नाही म्हटलं, थंडी झाली म्हणजे बरोबर इले प्रेमाप्रेमाने घेतो म्हटलं मी गोष्टीत. पण काही नाही, तिले भडकवणारे दोन लोक आहे ना, त्या दोघींना भडकवलं का आई भडकून जाते. त्या भडकण्याच्या पै आई तुझ्या घरी आली असं आज.
असंच म्हणे का तुम्ही, माझी आई माझ्या हातची आहे, माझ्या शब्दापुढे जात नाही? आ? अरे तुम्ही मला सांगा, आज माझा दादा जर घरी असताना तांडव केला असता म्हटलं त्यांनी मला सुखानं खाऊ नसतं दिलं. सुका ही त्याने काय म्हटलं असतं, त्या मुलात काहीच खोट नाहीये, सगळी खोट हिच्यात आहे आणि प्रेमात फक्त आणि फक्त माझी खोट नाहीये. बघा, तुम्ही सुद्धा माझ्यावर समोरून प्रेम केलं आणि तुम्ही प्रेम केलं म्हणूनच मला पण प्रेम झालं. एक्झॅक्टली चुकी तुमची पण आहे, चुकी माझी पण आहे आणि ऍक्सेप्ट करायला तयार राहा. मी काय म्हणते, लवकरात लवकर घरी विषय करा, मी माझ्या घरी विषय करते आणि लवकरात लवकर घरी घेऊन चला. तुम्हाला जर मी पाहिजे असेल तर, नाहीतर माझ्याकडे जास्त दिवस राहिले नाही आहे आता. मी सांगत आहे, तुमच्या आईला समजावून सांगा व्यवस्थित. तुमची आई मला स्वीकारते नाही स्वीकारत मला सांगा. आ, स्वीकारलं तर ठीक, आणि जर तुमच्या आईने नाही स्वीकारलं पळून लग्न करू, पण तुमच्याच लग्न कर, तुमच्याच सोबत लग्न करणार मी. सांगून राहिले मी मनापासून प्रेम करते, मनापासून प्रेम करायला.
अरे च्या माय बिन, मी तुला सांगून राहिलो ना का तिले भडकवणारे लोक वेगळे आहेत. तरी मी म्हटलं होतं आई जाऊ नको, ते कालच येणार होती, आज अजून भडकवलं असेल त्या दोघींना दोघींना. आई आली मग त्या घरी आज. बरं मग काही झालं काय? आईनं प्रेमानं सांगितलं ना, बाहेर कोणाला माहित नाही झालं ना?
नाही नाही, तेवढ्यानं बरं झालं. आपापल्याच बाया होत्या म्हणून, आपापल्या काकू आणि काकू होत्या म्हणून बरं झालं बापा. एखादी बुडगी बाडगी असते ना पुऱ्या गावात बम, हे पोरी हे पोरगी याच्या गाडीवर जाते, इथं इथं तुला चालू आहे, इथं इथं चालू आहे, म्हणजे सांगायला तुम्हालाही नसतं भेटलं धड, मलाही सांगायला नसतं भेटलं धड. आपला जो काही रिश्ता आहे तो तिथंच खतम झाला असता. सगळ्या काही गोष्टी प्रेमाने घ्या लागते. माया भाऊ एवढा हलक्या डोक्याचा आहे ना, समजून नाही घेत तो, एकदम हायपर होते, असा हायपर होते. दुसऱ्या दिवशी पाहुणे आणले असते आणि जो मुलगा पसंत आला असता घरच्या इले सर्व इले, तो जर चांगला असता तेव्हाच हारा घालून घेतले असते. माझ्या भाऊला बेकार चीज आहे, सांगून राहिली मी तुम्हाला. वाटत असेल तर लवकर लवकर उरकावा. मी माझ्या घरी सांगायची कोशिश करतो, माझ्या घरी मी बरोबर सांगतो, पण तुमच्या आई मला स्वीकारण काय हे तुम्ही बरोबर तातडीनं लक्षात घ्या. सांगून राहिली मी, मग पाहिजे नाही तू आवडत नाही मले म्हणूनच तू पहिल्या नवऱ्याच्या घरी टिकली नाही, असे शब्द मला जर लागले तर मी त्याची तिथं सुधरवून ठेवन. मग सासू एका सासरा मी पाहणार नाही. आणि माया माय बापाचं चुकलं तर तुम्ही माय माय बापाला बोला बा, सांगून राहिली मी, पण चुकीले माफी नाही आपल्याजवळ.
अरे बा कलावती, थोडं समजून घे ना तू. आता कोणत्याही माईला असं वाटते ना का आपलं पोरगं वाया नाही गेलं पाहिजे बा. अरे त्यानं सांगितलं आणि असंही नाही का आपलं बा लव काही खोटी गोष्ट आहे म्हणून, आपलं आहेच ना, हाय तर सांगितलं तर सांगू दे, येऊ दे त्या घरी. माय म्हणणं हे वय का बा जाऊ दे, सोडून दे गोष्ट. आता आईच होय ना माई, किती काही काही झालं तरी.
अरे बा मी कुठं, मी समजूनच घेतलं, पण मी तुमच्या आईला भनक नाही लागू दिली का माझ्यासोबत तुमचं सिरियसली वाला प्रेम आहे म्हणून. मी तुमच्या आईला म्हटलं, तोंडावर सांगते मी तुम्हाला, अमिरीचा खूप गर्व येत आहे का म्हटलं, हा माझी बदनामी करायला माझ्या घरी येऊन राहिला म्हटलं तुम्ही, म्हटलं मी म्हटलं सर्रास म्हटलं तुम्हाला जर वाईट वाटलं असेल तर दोन थापडा मला मारा, हा मी काही तुमच्या डोक्यावर बसत नाही आणि मी काही तुमच्या डोक्यावर बसणारे नाही वय. मी सगळं काही पद्धतशीरपणे मी सासूचं करायला तयार आहे, सासऱ्याचं करायला तयार आहे, देराचं करायला तयार आहे, पूर्ण घरचे जबाबदारी मी सांभाळायला तयार आहे, मी सगळं व्यवस्थितपणे सांभाळतो. पण त्यात तुमच्या आईने जर व्यवस्थितपणे माझ्या सांभाळ केला तर.
हे बघ कलावती, मी तुला आत्ता सांगत आहे, मी जितकं प्रेम तुझ्यावर करताय तितकंच प्रेम, तेवढ्याहून जास्त प्रेम मी माझ्या आईवर करतो. मी सांगून राहिलो तुले, तू या शब्दापुढे मी जात नाही, मामाईच्या पुढे शब्दापुढे मी जात नाही. पण मले जे पोरगी आवडली, ज्याच्यावर मी प्रेम करताय, त्या वस्तूसाठी मी आईले प्रेमानं समजून सांगन, रागानं नाही, लोभानं नाही. आई मी तुला सोडून चाललो अशा गोष्टीने मी समजून सांगणार नाही. आणि माझी आई गोष्ट माझी ऐकणारच. हा तर पाय रे बा, फालतू माईले बोलायचं नाही, मी त्या आईले फालतू बोलत नाही. तुला त्या आईबद्दल तुझे मन दुखते, मले माझ्या आईबद्दल मन दुखते, म्हणून मला बाकीच्या गोष्टी सहन होणार नाही. जशी तुझी आई आहे तशी माझी आई आहे. जेवढी किंमत तुला तुझ्या आईची आहे त्याच्याहून जास्त मला माझ्या आईची किंमत आहे. 9 महिने 9 दिवस तिनं मला जगवलं, मला त्याचे आईचे सगळे उपकार मालूम आहे. आई माझ्यावर किती प्रेम करते ते मला मालूम आहे. तर त्याच्या पद्धतीने मी चालणार, सांगून राहिलो मी. तू का म्हणशील तू मायले धुवून घेशील, मी मायले धुवून घेऊ, अशातलं जमणार नाही रे बा, सांगून राहिलो मी. पहिलेच क्लिअर कट काय आहे तर ते.
मी काही धुणारी बाई नाही वय, मी समजूनच घेतो. मोठे सांगून राहिले तर जशी माई माय आहे तशीच माई सासू आहे, मला माहित आहे ना काय आहे त्यात. पण माई माय जशी माय सांभाळ करते तसाच माय सासून माय सांभाळ केला पाहिजे. आणि त्यात तुम्ही काय म्हणाल, तुमची माय मला मारू नाही टाकन तरी मी हात पाय असे ठाणलेचे ठाणलेच राहीन, असं नाही जमणार रे बा. तुम्ही म्हणाल का ती माय तुमची आई जास्तच मला बोलून द्या मी चुपचाप राहीन, असं होणार नाही. जशा आम्ही दोघी माय लेकी राहतो तसंच जर तुमच्या आईने मला सांभाळून घेतलं, तू तू मी मी एका घरात होतेस, भांडायला भांडा लागतेस, पण समजून घेणं समोरच्याचंही काम राहते आणि जो बोलते त्याचंही काम राहते. म्हणून सांगून राहिली रे बा. तुम्ही का म्हणा नुसतं मी आईच्या शिकून भाग घेतो आणि म्हणजे माय चुकलं तरी, म्हणजे माय नाही चुकलं तरी तुम्ही आईच्या शिकून भाग घ्याल, हे मला जमणार नाही. जसे तुमचे लागलेले नियम आहे तसे माये नियम आहे, नियम अटी लागू करा.
बरं बरं चाल, काही ठीक ठीक आहे, काही हरकत नाही. मी घरी बोलतो, प्रेमानं घेत जाय थोडीशी. तू एकदम हायपर व्हायलेंट नको होत जाऊ. मी आईसोबत बोलतो, ह्या विषयावर बोलतो मी. थांब थोडे दिवस थांब फक्त.
5-6 दिवस थांब, 5-6 दिवसानंतर आईसोबत मी व्यवस्थितपणे बोलतो, तू त्या घरी व्यवस्थितपणे बोल. काही भांडण झगडा झाला नाही पाहिजे. तू तू मै मै जे झाली ते हो झाली, आता झाली गोष्टी पार पडल्या. मी आईले सांगतो लोकांच्या गोष्टीवर विश्वास नको ठेवू, असं तसं मी आईले बरोबर समजून सांगतो, तू तू पण बरोबर समजून घे. आणि लवकरात लवकर काय आहे आपल्या लग्नाचं ते ठरवून मला सांग, मी तुला सांगतो.
बरं ठीक आहे, पण तुमच्या आईला बम नका करू म्हणा, बेकार गोष्ट आहे ना ती, चांगली गोष्ट नाही आहे. त्यात कसं आहे, तुमचं तर तुमचंही नाव खराब होईल, माझं नाव खराब होईल. माझ्या जिंदगीला बट्टा लागलाय पहिलेच, मला डबल बट्टा लावून नाही घ्यायचा आहे. म्हणून सांगून राहिली मी, प्रेम केलं तर ते शेल्यावर गेला पाहिजे नाही काय, तर प्रेम करून अर्थ नाही आहे ना. आता टाइमपाससाठी प्रेम केलं असतं सोडूनही दिलं असतं, पण प्रेम प्रेम केलं मनाभावातून ते पुरं झालंच पाहिजे बापा, म्हणून वय व बाकी काही नाही. म्हणून संताप येते, संताप आले.
बरं बरं कला, ठीक आहे. My dear wife, you are right. ठीक आहे, मी सगळं काही गोष्टी लक्षात ठेवतो. समजदार झाली तू, आणखी थोडीशी समजदार होय, त्या कोमल सारखी नाही काय, कोमल कशी समजदार आहे तशी. हा चल भेटू मग आपण नंतर. हाच थोडीशी प्लीज.
<laughs> आज कोणता डे आहे? व्हॅलेंटाईन वीक चालू आहे ना, तुम्ही मला चॉकलेट नाही दिली, प्रपोज नाही मारला, टेडी नाही दिला, आ हे तुम्हाला समजत नाही का हो? म्हणून म्हटलं दोन वगैरे वर्ग शिकले असते तर तुम्हाला व्हॅलेंटाईन वीक समजला असता. बरं जाऊ द्या म्हणा, मला काही प्रॉब्लेम नाहीये, आपलं लग्नच होणार आहे, जाऊ द्या शेवटी. आणि कुठे व्हॅलेंटाईन वीक मनवता येते?
अरे आपले DFA काही नाही, आपलं प्रेम हाय हाय ते जाऊ दे ना, टाइमपास वालायचं काम आहे ते. टेडी माझ्यासाठी तूच आहे, चॉकलेटही माझ्यासाठी तूच आहे, सर्व गोष्टी तू माझ्या, प्रॉमिसही माझ्यासाठी तूच आहे. आणि काय आहे जाऊ दे ना ते, आपलं लग्न झाल्यानंतर पाहू आपण काय आहे तर. आता सोडून द्या अशा फालतू गोष्टी, आपल्या लक्ष नाही द्यायचं आहे. सध्या आपण सिन्सिअरली राहू थोडं.
बरं बरं, काही हरकत नाही म्हणा मला, पण लग्नानंतर हे सगळे दिवस पाहावं लागेल. I mean ज्या वस्तू भेट देतात त्या सगळ्या वस्तू मला द्यावं लागेल. बस विषय संपला आणि मी चालले. <laughs>
भोली भाली बिचारी, लवकर लग्न झालं पाहिजे रे देवा, टेन्शन मुक्त झालं पाहिजे.
काऊन काय झालं, काऊन अशी उच्ची तोंड करू करू पाहून राहिली बापा? आ काय झालं, वटाऱ्यावानी मट्यावानी पाहून राहिली मोठी? काय गोष्ट सांगता आई, नुसते मोकळ्या भाज्या करून ठेवतं. तुला माहिती आहे ना मला मोकळ्या भाज्या आवडत नाही म्हणून. भेंड्या करशीन, कारले करशीन, मेथी करशीन, काय माय ह्या जनरेशन नुसार जेवत जाणं तू नुसतं त्या मोकळ्या भाज्या. आ अहो खिचडी सोबत कोणी वांग्याचं भरीत करते काय? तू खिचडी सोबत वांग्याचं भरीत करतो काय? कुठून आणलं तू नाहीये? मला नाही आवडत हे. एखाद्या दिवशी ठीक आहे, रोजच्या रोज रोजच्या रोज रोजच्या रोज. पौष्टिक आहे ना बाबा पिंके, पौष्टिक आहे, कारल्यानं पोट सप्पा राहते. आ काऊन अशी करतो तू? जेवत जाणं जसं असलं तसं. रंगारंगाच्या भाज्या कुठून आणाव? एवढा पंच पकवान केला तुझ्यासाठी ना. आ भल्ली आहे व तू माजरू कुठची. हे पाय वाय, तसंही माझ्या पोट साफ राहते, तसंही पोट साफ राहते. कारल्याची भाजी खाल्ल्यानं अधिक साफ होते अशातला भाग नाहीये. जशी रीत चालू आहे माझ्या शरीराची तशी रीत माझी रेग्युलर चालू राहते. हाव ना तर. आणि तू अशा ज्या भाज्या करतो ना याच्यामुळे माझी भूक नाही जात, याच्यामुळे मी एखाद्या दिवशी तब्येत चांगली खराब होईल, माईवाली तब्येत खराब व्हायला तर नुसतं मोकळ्या भाज्या करते. काय माहिती शांत काकूच्या इथं पाय, शांत काकू मस्त पाटोळीची भाजी करते, रश्श्याच्या चांगल्या चांगल्या भाज्या करते, आणि तू नुसतं मोकळ्या भाज्या करतं, मोकळ्या भाज्या करायले. हेच तर माय लेखाले लेक. अहो माय बाई शांताबाईची तर सगळंच राहते, मसाले राहते, तेल राहते. आपल्या इथे बिचारे 10 रुपयाचं तेल विकत आणा आणि हप्ताभर पुरवा.
काय होणार आहे हो मग चांगल्या चांगल्या भाज्या? सगळं माल मटेरियल पाहिजे त्याले, कधी भेटते कधी नाही भेटत. ज्या दिवशी भेटले त्या दिवशी करत नाही का मी? आता करा लागते माया मोकळ्या चिकळ्या भाज्या, काय करतं मग? आ? हो ना, मोठी लाग नाही का ऑफिसवर रोजच पंचपक्वान करून देईन तुले मी. अहो आई, आजच्या जमान्यात खात्याच्या बाबतीत कोणीच गरीब नाही राहिलं, रंगारंगाचं करून खाते. आणि तू नुसतं बाई बोट मोजत बोट मोजाले. आता मांगाई तसंच सोले निघाले होते तर सोल्याची भाजी नाही करे, नुसतं मोकळ्या भाज्या करे, वरण मिरच्या वरण मिरच्या. काय माई आई भूक नाही जात ना होते ना, नुसतं माझ्या पोटाचा तू अत्याचार करतो, माझ्या पोटावर अत्याचार करायला. आता चणे निघाल ना, चणे ते मोकळ्या चण्याची भाजी करते पण दाण्याची भाजी नाही करत तू. दाण्याची भाजी करायला जात नाही जराशी वावरात, वावरात एवढी जाते पण चणा नाही आणत जराशी. अव कुठं माय आणली ना मी केली ना सोल्याची मोकळी भाजी केली ना, खाणं ते. अन चणे लागायचीच आहे ना अजून, हरभरा लागायचंच आहे, हरभराले दाणे याचीच आहे. मोठी हरभरा हरभरा करून राहिली तर कोण म्हणते गंगा काकूच्या वावरात जाऊन पाहिजे. हो चांगले असे टपुरे टपुरे दाणे भरले आहे चांगले, कवी कवी आहे मस्त. हाव ना तर लागले नाही म्हणतं, जाऊन पाय ना जराशी. हाव ना तर एकच एक भाज्या करते रोजच्या रोज रोजच्या रोज. मी नाही जेवत, जाय तिकडे. अव अव जेवाच्या ताटावर बसली आहे तर जेवाचा अपमान नको करू, दोन घास खाय, जेवं लागते तेवढं, बाकीचं ताट झाकून ठेव. मी जेवण घेऊन आणि तुझ्यासाठी मी भाजी करून देतो आलूची मस्त रश्याची. आणि विचारन गंगाबाईला विचारन मी, नाहीतर मग काय माहित बाई, गंगाबाईनं म्हटलं नाही यावर्षी चला म्हणून वावरात हुयाला हरभरे आले, हा पार्टी गेटी करायला चला असं म्हटलं नाही बाई अजून. काय माहित बाई म्हणते का नाही म्हणत तर जाऊ दे म्हणा, मीच म्हणन. सर मूड खराब करतो माझी आई. मला अशी असं पोट म्हणजे असं गुळगुळ्या मारे माय, मला अशी भूक लागली होती ना, मला अशी भूक लागली होती ना, ही भाजी पाहून नाही एक कोर खाल्ला मी माझ्या पोट भरल्यासारखं वाटलं. म्हणून बाई I त्यापुरती तुला आवडते ना तू मोकळ्या भाज्या करत जा त्यापुरत्या, माझ्यापुरती अलग करत जाय, सांगून राहील मी. नाटक्या भोकाचे, त्या बापाले रंगारंगाचं पाहिजे, तुला रंगारंगाचं पाहिजे, माजल्या तोंडाचे हो. त्या बाप तिकडे दारू पिते, आ घरात एक रुपया नाही देत, आणि तुले का हाय व एकटीच्या जीवावर सारा आहे ना, स्वयंपाक करा हे करा अशी नाही म्हणत आई, दे मी पोळ्या लागतो म्हणून भाजी कर तू, अशी कोणत्या कामाचा आधार तर नाही येते आम्हाला, वरतून हुकुमशाही करता हुकुमशाही कराले. किती जणांचं करायला लागते हो तुले? मी ह्याय ना बाबा आहे, तिघा जणांचं तर करायला लागते, एवढा नेट पडू राहिला का तुले तिघा जणांचं करायले? अन मोठी झाल्यावर करणंच आहे मग स्वयंपाक काम धंदे, हेच आहे मग पोरीच्या जीवनाले. आता सध्याच मायच्या घरी सुख भेटत तर घेऊ दे ना सुख, लहानशी कसं आहे मी जास्त मोठी आहे काय? आ ते कोमल पाय ना गंगाबाईला एका कामाला हात नाही लावू देत, एका कामाला हात लावू द्याले, ते घर राहते मग आता झालं तिचं शिक्षण. अहो ना तर मोठी सांगून राहिली. करा लागते जरा नेट पडला पाहिजे पोरी बाहेरच्या जातीवर, आतापासूनच शिका लागते. सासूच्या घरी गेल्यावर मग सासूला आराम देशील आणि मायले वा आ मला का पोरगा का सुनवारी येणार आहे का मला? अशी नाही समजत का तुले का आपल्या मायले आपण आहे तोपर्यंत आधार भेटते बा म्हणून? असं नाही मग तर मला मरेपर्यंत करणंच आहे बापा, करणं असाले. भल्ली आहे व तू पिंके, करतो ना आई, डावी उद्या ना माई करतो मग. चल बाई, बरी चण्याची आठवण दिली तू ना, वावरात जावा तर जरासं. आई उन्हाळा लागला बिचारे, आता भल्ली गरमी होते व. हो बिचारे. आईचं लग्न कवा करते हो कलावती ताईचं? किती दिवसाची मी वाट पाहून राहिली, पाहुणे येऊन शिवून जाते पावाले ना तुमचं बाई ते संपतच नाही. बामन बुमन कवा करते लग्न कवा नाही तर बापा. त्याच्या मागं सारा घोरच आहे बापा, सारे लोक हाडे चेडे लावते त्याले, हाडे चेडे लावाले. आता मग अशी थे आलती पाटलीन बाई, मा पोराच्या गाडीवरच जाऊन बसतं म्हणे तू, मा पोराच्या गाडीवरच काऊन बसतं म्हणे, घरी आलती तिच्यावाल्या. सांग बरं, तिचा भाऊ असताना तर काढलं असतं तिले, बरं झालं तिचा भाऊ नव्हता. माय हो का बाई? हो बिचारे. का बा तिच्या मोबाईल मध्ये त्या फोटो पाहिला बिचारे, भल्ला साजरा निघाला व.
आ भल्ला मस्त मोबाईल आहे तिचावाला. अहो आई, तिच्याजवळ माहिती का ऍपलचा फोन आहे, कॅमेऱ्याची बराबरी करते ऍपलचा फोन. आणि 1.5 लाख रुपयाचा घेतला ना तिनं. किती पैसा जमा केला बाई तिनं, वाटले नाही ना. हा नुसतं ते हिंडायचंच तर काम करेन, एवढा पैसा कुठून जमा केला होती ना. आता काय बोलली कैच्या काही बापा, 1.5 लाख रुपयाचा असन का असन 10-15 हजाराचा, 1.5 लाख रुपयाचा. तिच्या मायनं घर नसतं बांधलं काय मग? ते स्वतःच सांगावं मला, मोठी सांगून राहिली तर. आणि आम्ही आले माहित आहे, आम्ही मोबाईलवर त्याची किंमत पाहिली होती. हो ना तर. हो काय असन बाबा मग. काय बघ किती दिवसाची एकटीच राहून राहिली ती, आणि काय करण पैसा कामाला जाय. आला असन बाबा गिवराचा पैसा असन तिच्याजवळ. ना तर लग्न गिग्नाचा असन, पहिल्यावाला भेटले खावटी भेटेन तिले. खावटी भेटे काय कडे? हो ती सोनं नाणं होतं तिच्याजवळ. काय माहित बापा, असो जाऊ दे, त्याचं कपट त्याच्या मनात, आपल्याला काय करावं लागते. आणि जाऊ दे. जेवणाचा पुरा सत्यानाश. हे माई माय, मोकळ्या भाज्या. मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या भाज्या आवडते, रश्श्याच्या का मोकळ्या? माया तर मोकळ्या भाजीनं असा दिमाग खराब होते ना की काय सांगू तुम्हाला. पण माझ्या घरी पण नेहमी नेहमी माझ्या घरी मोकळ्या भाज्या जास्त चालते आणि रश्श्याच्या करते एखाद्या वेळेस, त्या पण पानसट करते. I mean से म्हणजे कधी कधी चांगल्या करते, म्हणजे अशी हा हौशीनं करतच नाही बाबा भाज्या. बरं झालं बाई गंगा, मग अशी माझ्या पोरग नव्हतं घरी, इले उभ्यानं काढलं असतं, माईच्या पोट्टीले उभ्यानं काढलं असतं, काही काहीच घेणं देणं नाही, असं काढलं असतं ना जीव निघेपर्यंत माय. पण बरं झालं बाई पोट्ट घरी नव्हतं मायवालं. हो ना माय, देवाचे लाख लाख शुकर म्हण बापा. मग नाही तर काय माय, पाटलीन जराशी हिटलरच दिसते मला, हिटलर वानाची. पैशाचा लय घमंड आहे बापा तिले, वज्जर घमंड आहे. पैसा उतू येते ना माय का की पैसा उतू आले. गंगाबाई तू कायचा विचार करून राहिली हो बाबा? मंगांपासूनची विचार करून राहिली तू. हा कायचा विचार करून राहिली? आम्ही गोष्ट सांगून राहिलो, हावले हाव नाहीले नाही लावून राहिली, तू विचार कायचा करू राहिली? अहो पार्वते, मी विचार करून राहिली बापा का आता माया वावरात लागले विचार सोले, आणि माईचा माणूस गेला बाहेर गावले, आणि माईचा माणूस असला म्हणजे पार्टी जमत नाही. हा तर माईचा माणूस गेलाय बाहेर. म्या म्हटलं सोले आता डब्बे घेऊन जाऊ आणि तिथं सोलेची पार्टी करू, मस्त हुरडा पार्टी. आ जमते काय, चलता काय? अमाय चल ना मग, उद्याच चल, उद्या काय लेवा आजच चल. मी रिकामीच आहे आणि त्याचा माणूसही आज नाही आहे म्हणतो. आ आणि माई पोरगी येते आणि माई सुनही येते. हो ना, पण शांताबाईले ना रश्मीले विचारायला लागन ना बापा, त्याचं जमते नाही जमत. आ पहिले त्याला विचारा लागन, सल्ला घ्या लागन त्याची. हो बरोबर आहे हो, ते वाला सल्ला घ्या लागन. माई पोरगी कुठे गेली काय मी, शांतीच्याच इथे गेली वाटते, लय बायकोची घरी नाही आहे, शांतीच्याच इथं असन. चलतं काय शांताच्या इथं मग? काकी जरा शिकता पोरीवर लक्ष ठेवत जाय तू, आता सुधारली ना ते, तिले जरा शिकताना मोबाईल कमी पाहू देत जाय. नवीन नवीन मोबाईल आहे तिच्याजवळ, तिले का मोबाईल जराशी कमी पाहू देत जाय. आणि मोबाईल किती रुपयाचा घेतला होती ना, काही सांगितला नाही, दाखवला नाही, लपू लपूच ठेवते ना, आमच्या समोर पाहते नाही ती पोरगी मोबाईल. असा काय राज आहे बाबा मोबाईलचा? नाही वा, काय तर राज आहे बाबा, काय त्याचा राज नाही. ते तिले आता नवीन नवीन आहे, आता उस्ती खाली ठेवू का जवळ ठेवू का बाबू बाबू करू का शोना शोना करू, नवीन नवीन असली म्हणजे वस्तू तिची लयच कदर राहते का नाही. आणि तिले वजनच कदर आहे, पहिल्यांदा घेतला आणि तिने मोबाईल आयुष्यात पहिल्यांदा घेतला, आता बटनीचाच मोबाईल वापरला का नाही, म्हणून तिला जरासं ते वाटत असन काय बा माझ्याजवळ मोबाईल आहे असं असन ते काही. <laughs> काय माय काकी तू ओ बापा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, देवा रामा. बिचारे बिचारे आज सकाळपासून नाही काय माई कोमलच काम करून राहिली. मी नुसतं हिंडून राहिली इकडल्या तिकडे इकडल्या तिकडे. पहिले त्या घरी बसली, तिथं वेळ गेला. त्या घरी कायले माझ्या घरी तुम्ही आले होते का नाही? माझ्या घरी तिथं वेळ गेला आणि पोट्टीनं सारे कामं करून टाकले. आणि आता बाई आलं माया मनात, चल म्हटलं जातो म्हटलं जराशी पार्टी गिटी कराले. गेली ना तर म्हटलं कोमलले हात पाय टावले म्हणते तिचेवाले, तिचे हात पाय मोकळे होते जराशे. ते विचार करून राहिली बापा माया माणूस आला नाही पाहिजे. माया माणूस का आला तुले समजत नाही, आपल्याला माल आणायला लागते. मी डुकराईपासून किती रक्षण करतो आणि तू गेली मग गावातल्या बायले असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे. हे माणसाची जात मोठी भारी राहते बापा, भारी राहिले म्हणून काही बिचारे वज्जर विचार येऊन राहिला हो मला विचारे आले. खरंच बाई त्याची कोमल वज्जर काम करते माय, वज्जर काम करते. ओ सांगून काय राहिली माय, मला सुख पडलं ना, मला सुखाचं दुखणं आलं सांग. म्हणजे काम करत राहिलं तर हातपाय चांगले राहते ना, सुख भेटलं का मला दुखणंच येते बापा. ते पोट्टी मला एकही काम नाही करू देत ना. मी मग काही नाही बाई आपली कोटा गिटा झाडून टाकतो आणि पुंजाना गिजाना फेकून देतो, नाही तर हिचे बाबाच करे. म्या म्हटलं बाई काय माणसासारखं नुसतं बसतच राहा म्हटलं बाई सारखी बाई असून. मग म्या म्हटलं बाई चला तुम्ही म्हटलं वावरातलेच काम पाहत जा म्हटलं, मी कोटा झाडत जाईन म्हटलं, तेवढा अंग पाय हलवतो माय मी, बाकी मला काहीच काम नाही करायला लागत. भाज्या व माय माई पोरगी भाज्या रंगारंगाच्या बनवते. हाव का व? मग नाही तर काय मा. बरं मग जास्त उशीर काही करू नका, चला मग शांताबाईच्या घरी जाऊ, शांताबाईला विचारू. आणि नंतर मग कलावती कम ते आहेत तर माय काय फालतू लोकांचे नाव येते होय तोंडात. माया पोरीले, तुया पोरीले, त्या पोरीले, आपण सर्वजण असं मिळून आपण वावरात जाऊ, हुरडा पार्टी करू. आ पट्टे काय पट्टे ना माय, काही काम धंदे नाहीये. शांताबाईला विचार पहिले. हो हो बिचारे, चला चला शांताच्या घरी चला. नमस्कार मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. आणि उद्याच्या भागामध्ये काहीतरी ट्विस्ट आणूया. आता I don't know तुम्हाला आवडला नाही आवडला, पण कमेंट करून सांगा.